ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत मतदान नाही, शिवपुत्र संघटनेच्या वतीनं प्रतिज्ञापत्र शपथ. अतिशय ज्वलंत मराठा समाज आरक्षण लढा या संदर्भात शिवपुत्र संघटनेच्या वतीनं प्रतिज्ञा शपथ मोहीम सांगली जिल्ह्यात विविध ठिकाणी राबवण्यात आली.
यासाठी छत्रपती शिवाजी महाराज मंडई सांगली तसेच सह्याद्री चौक बुधगाव, त्याचबरोबर बिसूर, खोतवाडी, ईश्वरपूर, आमणापूर, माळवाडी, सागरेश्वर येथे सर्व युवक व सकल मराठा समाज यांच्या वतीनं जोपर्यंत पन्नास टक्के आरक्षण ओबीसीतून मिळत नाही तोपर्यंत ग्रामपंचायत, सोसायटी, विधानसभा व लोकसभा निवडणुकीसाठी आम्ही मतदान करणार नाही अशी शपथ सकल मराठा समाजाच्या वतीनं घेण्यात आली. यासाठी विशेष मार्गदर्शन वैशालीताई पाटील यांचे लाभले. यावेळी स्वप्नजित पाटील, तानाजी पाटील, आकाश पाटील, महेश माने, आकाश साळुंके, शिवाजी पाटील, सोपान गोरड, अण्णा साबळे, मनोज चौगले, मनोज भोसले व सर्व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.